आपल्याला जे आवडतं ते वक्त्याने सांगावं असंच जर वाटत असेल तर तुम्हाला खरं कधीच कळणार नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं दोन्ही ह्या गोष्टी सांभाळायच्या. चला, आपला विषय हा आहे, जेणेकरून मूर्ती ठसावे अंतरी श्रीहरीची. ही कीर्तनाची काय की मर्यादा आहे. चला, कीर्तनामध्ये फल काय आहे? कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. महाराज म्हणतात कीर्तनाला खूप मोठं फल आहे बरं का. ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी,
ब्रह्मीभूत काया
होतसे
कीर्तनी, ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, ब्रह्मीभूत काया होतसे
भाग्यतारे
देवायसा, भाग्यतारे देवायसा, ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, ब्रह्मीभूत काया होतसे
हे कीर्तनाचं फल आहे. ब्रह्मीभूत काया होत असे कीर्तनी भाग्य तरी ऋणी देवायसा. आणि तिथे संबंध कोणाचा आहे? माझे भक्त गाते जेथे नारदा मी उभा तेथे नाहू वसामी वैकुंठे योगिनाम हृदय रवै मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारद. इथे देव जरी दिसत नसला तरी देव आहे. महाराज म्हणताना तो मी एक वैकुंठी नसे, वेळू एक भानुबिंबीही नसे, वरी योग्यांची मानसी उमर डोणी जाय परितयापासी पांडवा मी हरपला घेवसावा जेत नाम घोष बरवा करीती माझा. आणि म्हणून इथे देव आहे. म्हणून कीर्तन एक शास्त्र आहे. त्या कीर्तनामध्ये काल्याच्या कीर्तनाला वारकरी संप्रदायामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे असो अभंग जो आहे हा तुकोबारायांचा आहे. काल्याचं चिंतन आहे. मला तर असं वाटतं की आपण जर काल्याचे 4 मुद्दे उपस्थित केले तर आपल्याला 2 तासही पुरणार नाही. माझा पहिला मुद्दा हा असतो नेहमी सतत काला म्हणजे काय आहे, काला कशाला म्हणायचं. दुसरा मुद्दा आहे की तो काला किती प्रकारचा आहे. तिसरा मुद्दा आहे की काला कोणत्या संप्रदायामध्ये मिळतो. आणि चौथा मुद्दा जो आहे तर काल्याचा अधिकार आणि काल्याचे साधनं कुणाला आहे. पहिल्या मुद्द्याचं थोडंसं विश्लेषण करू आपण. काला म्हणजे काय? मला वाटतं काला शब्दाचा अर्थ मी सांगायला पाहिजे असं नाही आहे.
आपण जेवायला बसलो आणि जेवायला बसल्यानंतर ताटामध्ये दूध घेतलं तर काला म्हणत नाही त्याला. बरं, चपाती घेतलं तरी काला म्हणत नाही. काला कधी म्हणतो आपण? दोन पदार्थाचं एके ठिकाणी घनिष्ठ मिश्रण, याचं नाव काय की काला. वरण भात हे एकत्रित केले की त्याचं नाव काय की काला आहे. दोन पदार्थ वेगळे वेगळे न ठेवता एकत्रित करणे याचं नाव आहे काला. मला वाटतं हा अर्थ सुद्धा चुकीचाच आहे. कसा चुकीचा आहे तुम्हाला सांगतो. कोणतेही दोन पदार्थ जर एकत्रित केले तर कधी कधी चांगलंच निघतं असं नाही, एखाद्या वेळेस वाईट सुद्धा होत असतं. तुम्ही अशी बातमी कुठं पाहिली का एखाद्या सोशल मीडियावर किंवा एखाद्या पेपरला? पोखरीचा माणूस जालन्याला गेला, दुपारी 1:30 वाजता घरी आला, पत्नी रानात गेलेली होती, त्याला लागली होती भूक. मग त्याने काय केलं की चावी शेजारी ठेवली, घर उघडलं आणि घरात गेला तर चपात्या होत्या त्या दुरडीमध्ये, पण बरोबर खायला काहीच नाही, वरण नाही, भाजी नाही, काय नाही. आता बायकोला असं वाटलं जालन्याला गेले तिकडनं जेवून येतील, पण आता हे लवकर आलं. मग लवकर आल्यानंतर चपाती आहे पण बरोबर खायला काहीच नाही ना, दूध नाही, ठेचा नाही, चटणी नाही, लोणचंही संपलेलं. याला वाटलं गुळ खावं तर गुळही योगायोगानं नाही आहे. आणि मग त्याच्या डोक्यात आलं की आपलं पळाटीवर फवारायचं अर्धा लिटर औषध उरलेलं आहे. कळू राहिलं का तुम्हाला? आणि मग त्यानं ताटात घेतलं आणि 3 चपात्या सुरल्या आणि 2 पदार्थाचं घनिष्ठ मिश्रण झालं. आता काला झाला का तो? आता मेला. <laughs> काय मेला. म्हणजे कोणत्याही दोन पदार्थाचं मिश्रण होऊ शकत नाही, त्याला काला म्हणायचं नाही. काला कशाला म्हणायचं? दोन पदार्थाचं संयुक्तीकरण. योग्य पदार्थ एके ठिकाणी आली की त्याला काय म्हणायचं? काला. बरं, तो किती प्रकारचा? तो 3 प्रकारचा आहे, कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम. कनिष्ठ काला. आता काला आणि कनिष्ठ हे कसं काय? हो आहे. आता आपलं काल्याचं कीर्तन झालं की आता हे मडकं आणलं, याच्यात दहीभात आपण घालणार आहे. तर हा काला आहे, पण हा कनिष्ठ आहे बरं का. महाराजांनी लिहिलं दहीभाताचा काला श्रेष्ठ आहे, खरं आहे. खडकी सोडिल्या मोठा, आजीचा दहीपाला दहीकाला गोमटा. कारण हा दही भात काला आहे, पण हा काला करण्यासाठी काल्याचं कीर्तन लागत आहे. दही भात म्हणजे काला का काल्याच्या कीर्तनानंतरचा दही भात म्हणजे काला? तर दही भात म्हणजे काला नाही. तुम्ही परवा दिवशी चांगल्या प्रकारचं दही भात घ्या आणि घ्या म्हणा काला, तर काला म्हणून स्वीकारतील का त्याला? नाही. आमच्या रंगनाथ बाबाच्या मठावर काल्याच्या कीर्तनानंतर कन्या आमटी असतात, पण तो काला आहे. कारण प्रसाद म्हणजे जेवण म्हणजे काला नाही. काल्याच्या कीर्तनानंतर जे जेवण असेल तो काल्याचा प्रसाद आहे. आणि म्हणून काल्याचं कीर्तन करावं लागतं. आणि काल्याच्या कीर्तनासाठी एक कीर्तन करता येत नाही, निदान त्याला त्रिदिनी कीर्तन महोत्सव करावा लागतो. म्हणजे एक कीर्तन करता येतं का? म्हणजे एकच कीर्तन घ्या काल्याचं कीर्तन, असं कसं काय करावं काल्याचं कीर्तन? त्याला 7 दिवस लागतात, 3 दिवस लागतात. बरं, मग 3 दिवस सप्ताह करायचा किंवा 7 दिवस करायचा, सोपं आहे का अवघड आहे? खरं सांगायचं आणि मनाभावातून सांगायचं, सगळ्यात सोपं मला वाटतं संसार करणं झालं लोकांना, सगळ्यात अवघड सप्ताह करणं झालं. कोण्या गावात जा तुम्ही, 7 दिवसात सप्ताह करायचं म्हटलं सगळ्यात अवघड आहे लगेच. एक तर पट्टी जमा करू करू, वर्गणी जमा करू करू लोकांच्या पायाच्या चपला फाटत आहे.
महाराज लोकांना बोलायचं म्हणलं ते काही इतकं सोपं नाही. तुम्ही आता कीर्तन झाल्यावर आम्हाला 7-8 जणाला घरी न्या, कोणी न्या, त्या बाईला 7 वेळेस बघून धुवून लागत आहे. एक म्हणतो नुसतं दूध द्या, दुसरं म्हणतो दूध पत्ती साखर द्या, तिसरं म्हणतो मला बिगर दुधाची काळी चहा द्या. म्हणजे कठीण आहे सगळे, पकवादी बोलवा, हे बोलवा. बर, इतकं हे करून <clears throat> मला असं वाटतं की हा काला आपण दररोज घेत नाही. आता तुम्ही यंदा घेतला, पुढे उन्हाळ्यात सप्ताह आहे तुमचा, तेव्हा काला भेटेल, दुसरीकडे काल्याचं कीर्तन तेव्हा भेटेल. म्हणजे हा काला दररोज घेता येत नाही, या काल्यासाठी प्रयत्न करावे लागतात. पण मला वाटतं बाकीच्या सगळ्या भोजनापेक्षा हा काला श्रेष्ठ आहे. कसा? काही स्थळ असे आहे की तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण असेल तर जायचं, अन्यथा जायचं नाही. एखाद्याचा वास्तुशांती आहे, तुम्हाला फोन नाही, पत्रिका नाही, आणि त्याच्या वास्तुशांती दिवशी त्याला व्हिजिट घेऊन जर निघाले ना, मूर्ख आहे तुम्ही. वास्तुशांतीला आग्रहाचं निमंत्रण असेल तर जायचं, नाही तर जायचं नाही. बरं, काही ठिकाणं अशी आहेत आग्रहाचं निमंत्रण असलं तरी जायचं नाही. फोन येऊन राहिला, महाराज येईन, महाराजाचा इवाही फोन करून राहिला त्याला व्याही, अहो आपला कार्यक्रम या बरं का, आपला कार्यक्रम. आता महाराजाच्या कीर्तनाच्या घाईमध्ये कुठं कार्यक्रम काही ते विचारलं नाही. आणि तिसऱ्या दिवशी झाला की व्यायाचा फोन येतो, ये बाई काल्याला आमच्या कार्यक्रमाला या बरं का, ये बाई आमच्या कार्यक्रमाला या बरं का. आणि ज्या दिवशी तो कार्यक्रम त्या दिवशी मग महाराजांनी विचारलं, अहो बा कार्यक्रम आहे पण कुठे? म्हणे या मेरखेड्याला साखळडावाला. आता बऱ्याच लोकांना कळालं नसेल त्याचं. आणि तुम्हाला सांगतो मग सकलं ते बोलाय तिकडं कुठं, आणि काही संभाजीनगरचे असेल तर मग मांगीरवाचे शेंद्र्याला या. <laughs> लक्षात, हे 3 ठिकाणं आहे तिथं कितीही मोठा कार्यक्रम जवळच्या मासा असला तर महाराजांना जाऊ नये. आग्रहाचं निमंत्रण असलं तरी जायचं नाही. आमच्या धारकाल्यांच्या यात्रेत मागच्या वर्षी भिगा भीमाचा मॅनेजर आला, लोकनाट्य तमाशा मंडळ, आणि मला म्हणे बाबा तुमच्या हस्ते आजच्या खेळाचं उद्घाटन. म्हणलं तू काहीही केलं तरी मी येत नाही, कारण आग्रह. म्हणून महाराजांनी नॉनव्हेज ढाब्याचं जर उद्घाटन असेल तर जायचं नाही, आग्रहाचं निमंत्रण असलं तरी जायचं नाही. आणि निकस महाराजांच्या आईवडिलाचं पुण्यस्मरण आहे, काल्याचं कीर्तन कोणाचं असो आहे. आणि काय म्हटलं बा आम्हाला फोनच नाही तरी यायला पाहिजे. तुका म्हणे जवळी न पाचारिता जावी, संत चरण भावे रिघावया. पण हा काला कनिष्ठ आहे, याला दररोज घेता येत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात या काल्यापेक्षा आहे हरिनामाचा खिचडी काला,
हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला.
बघा, किती सुंदर, किती सोपा, किती निश्चित फलपर्यवसाय काला आहे की मी अगोदर बोललो की या काल्यासाठी वर्गणी वगैरे करावी लागते, परंतु हरिनामाचा खिचडी काला प्रेमे मोहिला साधने. महाराज, हरिनाम जर घ्यायचा असेल वर्गणी करायची गरज नाही. न लगती सायास जावी वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. घरी बसल्या बसल्या तुम्हाला हरिनामाचा काला घेता येतो. आणि त्याच्यानंतर एक अत्यंत महत्त्वाचा काला आहे की जीव हा मुळातच देवाचा अंश आहे, किंबहुना तो देवस्वरूप आहे. जीवानं मी ब्रह्मरूप आहे असं गुरुकडे जाऊन अपरोक्ष आत्मज्ञान संपादन करणे हा खरा काला आहे. तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. हे बघा, शरीराचा आणि आई वडिलाचा संबंध आहे, पण जीवाचा आणि देवाचा काय की संबंध आहे. कारण गीतेमध्ये देव म्हणतो ममैव अंशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. आणि म्हणून जीवाने देवाशी संबंध जोडायला पाहिजे. खरं तर असं आहे, देव गीतेमध्ये म्हणतो की नाही माझे अंश आहे. सगळ्या जीवाला देव गीतेमध्ये 5500 वर्षाच्या पूर्वी बोलून गेला की हे सगळे माझे आहे. मग आपण देवाला माझं समजायला काही हरकत नाही का? देव माझा मी देवाचा, हेच माझी सत्यवाचा. एक सोपं चिंतन मानतो आपल्याला. ज्याचा जन्म जिथून होत असतो तिथे गेल्याशिवाय त्याला विश्रांती मिळत नाही, स्थिरता मिळत नाही. हा नैसर्गिक नियम आहे. परत एकदा वाक्य बोलतो मी, जो जिथून उत्पन्न होत असतो तिथे गेल्याशिवाय त्याला समाधान मिळत नाही, तिथे गेल्याशिवाय त्याला स्थिरता मिळत नाही. एक सोपं उदाहरण आपल्याला सर्वांना विचारतो, गोदावरी गंगेचा उगम कुठून झाला? एकदम मला वाटतं प्रथमतः माणूस सांगेल की ब्रह्मगिरीहून झाला. गोदावरी गंगा आपली जी आहे ती महाराष्ट्रातून वाहते. कुठं उगम झाला त्याचा? तर ते ब्रह्मगिरीमधून त्याचा काय झाला उगम. गंगाद्वार थेंबा थेंबानं तिथून उगम झाला. कुशवर्तामध्ये थोडीशी मोठी झाली ती अंगठ्यासारखी धार, त्याच्यानंतर थोडी खाली गेली आणि नाशिकपासून वर अगदी मोठी झाली ती. आणि ती निघाली तर कुठे निघाली ती गंगा? का फेडीत पाप ताप पोखीत तिरीचे पादप, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. ती गंगा कुठे निघाली तर फक्त समुद्राला मिळण्यासाठी, समुद्रात एकरूप होण्यासाठी. स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी त्या गंगेला अडवलं आणि जायकवाडीवर मोठा बांध घातला, ज्याला आपण नाथ सागर म्हणतो, धरण म्हणतो. आणि असं ठरवलं त्या काळामध्ये की हिला पुढं जाऊ द्यायचं नाही.
थांबली का तिथे का निघाली पुन्हा पुढे? एवढा मोठा बांध घातला, तलाव बांधला, तरी ते पाणी तिथं थांबलं नाही. हे इंजिनियर लोक इनलेटचा विचार अगोदर करीत नाही, अगोदर आउटलेटचा विचार करतात. तर त्या धरणातून पाणी सांडव्यातून पुढे, कालव्यातून पुढे निघालं. पुढे आमदार खासदारांनी कोल्हापुरी बांधारे केटीवर कळते का आपल्याला, त्याच्यात ते हे टाकीत असते, कावडं टाकीत असते, केटीवर बांधले. मग केटीवर बांधलं, थांबलं की ते पाणी नाही, ते पाणी थेट समुद्रामध्ये गेल्यानंतर तुका म्हणे गंगा सागर संगमी, बस एवढंच आपल्याला म्हणायचं. ती गंगा जेव्हा सागरामध्ये जाते ना, सागरामध्ये गेल्यानंतर <clears throat> स्थिर होते हा शब्द कमी पडतो, ती सागर स्वरूप होते. मग त्या गंगेला अनेक ठिकाणी एवढे मोठे बांध घातले तरी तिथे न थांबता ती समुद्रातच जाऊन का स्थिर झाली बरं? तर त्याचं सरळ उत्तर तुकाराम महाराजांनी दिलेलं आहे. गंगेचा मुळात उगम समुद्रातून झालेला आहे. क्षरला सागर गंगा ओघी मिळी, आपणचे खेळे अपना माझी. समुद्राच्या पाण्याचं उन्हाने बाष्पीभवन झालं, ती ढगं वर गेली आणि ती ढगं जाऊन ब्रह्मगिरीला थांबली आणि नंतर त्या काय झालं की त्या ठिकाणी वाहायला लागली. रवी महाराज, त्या गंगेचा मुळात उगम ब्रह्मगिरीहून नाही झाला, समुद्रातून झाला. कुठून झाला? समुद्रातून झाल्यामुळेच ती समुद्रात येईपर्यंत थांबली, अन्यथा थांबली नाही. आता मी जीवाचं चिंतन मानतो, काय आपल्याला जास्त वेळेच्या आत मी कीर्तन संपवणार आहे. आणि मला वाटतं जीव शब्दाची व्याख्या अडाणी लोक सोडून द्या, पण माझ्या अंदाजानं 50% परमार्थामध्ये असणाऱ्या लोकांना जीव शब्दाची व्याख्या कळत नाही. जीव म्हणू म्हणू जीव चालला लोकांचा. <laughs> महाजीव तुझ्या, तुझा जीव माझ्यात. कीर्तनकार सांगतात जीवाचं कल्याण व्हायसाठी संताला शरण जावं. त्या कीर्तनकाराला विचारायचं मला जीव सांग काय, मुळक महाराज विचार एकदा की बस जीव म्हणजे काय. आणि जीव शब्दाची व्याख्या विचारसागरामध्ये आलेली आहे. कूटस्थ चैतन्य अधिक बुद्धी किंवा वेष्टी अज्ञान आणि त्याच्यात पडलेला कूटस्थ चैतन्याचा आभास, तिन्ही मिळून जीव आहे. <clears throat> हे जे आपलं तोंड आहे ना, याला मुख असं म्हणतात. याला नाव काय की मुख. आणि समोर आरसा घेतला की या मुखाचं त्याच्यात प्रतिबिंब पडतं आणि आरशामध्ये प्रतिबिंब पडलं रे पडलं, या मुखाला बिंब हे नाव येते. वास्तविक पाहता याला मुळात नाव याचं खरं काय मुख, बिंब हे नाव नाही. पण बिंब नाव कशामुळे आलं माहिती आहे का? आरशात प्रतिबिंब पडलं म्हणून. मग आरसा आला म्हणून प्रतिबिंब, आणि त्याला प्रतिबिंब म्हटल्यामुळे याला बिंब. जर आरसा काढला तर बिंब नाही, प्रतिबिंब नाही, मुखच आहे. ते कळायला जड जाईल तुम्हाला, मला माहिती आहे. तसं आत्मस्वरूपाला आत्माच आहे तो, पण बुद्धीमध्ये त्याचा आभास पडला तर तिन्ही मिळून काय झाला की जीव.
मग जीव निघाला कुठून? आत्मस्वरूपातून. तैसा हृदयामध्ये मी रामो असता सर्व सुखाचा आरामो. तिथून निघालं ते. आणि मग सुख मिळावं, जसं गंगेचं पाणी मुळातच समुद्रातून बाष्पीभवून घेऊन वर गेलंय, तसा जीव मुळातून कुठून निघाला? देवातून निघाला, आत्म्यातून निघाला आणि सुखासाठी निघाला बाहेर. आणि सुखासाठी बाहेर निघाल्यानंतर पहिलं धरण घातलं त्याच्यावर सुखासाठी अडवायसाठी, बायको. धरणच आहे बायको. शुभ विवाह, मोठं धरण, खपके धरण, हे मोठं टप्पूचे टप्पू धरण. या धरणासारखं धरणच नाही जगात कोणतं. सगळ्यात मोठा बांध काय बायकोचा आहे. <clears throat> थांबला का तिथं जीव? एक म्हणू लागला नाही आपलं पोरगं लय चांगलं आहे. अरे लेकरन बाळ हे कोल्हापुरी बांधारी बारीक बारीक, <laughs> याच्यात पाणी थांबू शकत नाही. हा पाणी तिथे थांबेल कुठे? जिथून जीव निघाला त्या आत्मस्वरूपाचं गुरुद्वारा अपरोक्ष ज्ञान करून घेतलं, झाली त्याची कार्यसिद्धी, तुटली उपाधी जन्मजरा, याला म्हणायचं काला. जीव ब्रह्म ऐक्य ज्ञान संपादन करणे हा खरा काला आहे. त्याच्यानंतर काल्याचा अधिकार साधन सध्या आपल्याला आहे, आपल्याला आहे. मनुष्य देहाचे निज्ञाने सचिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिदला. कुठे मिळतो तो? फक्त वारकरी संप्रदायामध्ये. माझी एक हात जोडून विनंती राहणार आहे की एक लय खंडीची पेंडी संप्रदाय तयार झाले आता. कोणी उठला की पंथ काढून राहिलो. हजारो लाखो अनुयायी झाले त्या लोकांचे, आणि ते महाराज लोक ज्याला ते सध्या आणि त्यांचे शिष्य सगळे वाऱ्यावर येतात. म्हणून जगामध्ये एक असा संप्रदाय वारकरी संप्रदाय की वारकरी संप्रदायातच हा काला मिळतो, अन्य कुठेच मिळत नाही. म्हणून वारकरी संप्रदायाला सोडू नका तुम्ही. आज आपले लोक इतके वेडे आहेत. तुम्ही आपल्या घराच्या भिंती पाहिल्यानं ज्ञानोबाराय, नाथ महाराज, तुकोबाराय, विठ्ठलाच्या फोटोनं अशा भरून दिसायच्या. आता ह्यो बापू, त्यो बापू, त्यो बापू सगळे दुसरीकडेच आणून घातले. मला म्हणायचं अरे आपल्या वैभवशाली महाराष्ट्राच्या संतांची फोटो आपल्या घरात पाहिजे. त्या रिकाम्या लोकांचे कशाला फोटो लावता? विठाला विठाला. संप्रदाय अनादी आहे, वेदानुमोदित आहे, महादेवासारखे पहिले वैष्णव आहे. एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव. आणि म्हणून काला मग आता तिन्ही घ्या, दही भाताचा काला घ्यायचा, हरिनामाचा काला घ्यायचा, जीवब्रह्माऐक्य ज्ञानाचा काला घ्यायचा. आणि तो कुठे मिळतो? फक्त नरदेहामध्ये. चला आता जीव आणि संत या दोघातील मी थोडक्यात व्याख्या सांगतो, आपल्याला अभंगाकडे यायचं. खरं तर असं आहे की भूतकालामध्ये आम्ही कुठं होतो याचंही ज्ञान नाही, वर्तमान कालात आम्हाला काय करायचं हेही ज्याला कळत नाही, आणि मेल्यानंतर कुठं जायचं हेही ज्याला कळत नाही त्याचं नाव आहे जीव.
कळालं ना तुम्हाला? आता जीव कोणाला म्हणायचं? ज्याला भूतकाल कळत नाही, वर्तमान काळ कळत नाही आणि भविष्यकालही कळत नाही. तुम्हाला मी जर असं विचारलं की तुम्ही जन्माला यायच्या अगोदर कुठे होते, कोणी देईल का उत्तर? नाही. म्हणजे भूतकाळाचं तुम्हाला ज्ञान आहे, बरं वर्तमान काळाचं तरी कुठं ज्ञान आहे तुम्हाला? मी संभाजीनगरमध्ये काल्याच्या कीर्तनामध्ये एका माणसाला पुढे बसलेली होती शिक्षक, आणि त्यांना विचारलं का वर्तमान कालाचं तुम्हाला ज्ञान आहे का? आता ते शिकलेले होते. ते म्हणे हो. म्हणलं सांगा बरं. म्हणे कीर्तन सुरू आहे. चुकीचं आहे बरोबर आहे महाराज? बरोबर आहे ना. कीर्तन सुरू म्हणजे कोणता काळ आहे आता? हे वर्तमान काळ आहे. त्याला काय माहिती का आम्ही किती हिंडलेले लोक आहे का काय? मग मी म्हणलं वर्तमान कालाचं ज्ञान आहे का तुम्हाला? तर म्हणे हो. त्याचीच पत्नी कीर्तन ऐकायला मागं बसलेल्या होत्या. मी म्हणलं वर्तमान कालाचं जर तुम्हाला ज्ञान आहे तर तुमच्या पत्नीच्या हातामध्ये बांगड्या किती सांगा. आता सांगायला पाहिजे की नाही त्याने? बरं ते इतकं भारी भरलं मला म्हणती बांगड्याच घालीत नाही. <laughs> तर बांगड्या मोजायचं काही कामच नाही. अरे बापरे म्हणलं आता आपल्याला जड भरलाय. जाऊ दे म्हणलं, तुझ्या डोक्यावर केस किती सांग. आता कोणता काळ आहे? वर्तमान. नाही सांगू शकत. वर्तमान काळाचं ज्ञान असणे म्हणजे काय सांगू का? आपण ज्या कामासाठी आलो त्या कामाचं स्मरण असणे हेच नाही वर्तमान काळाचं ज्ञान असणे. एखादा माणूस जालन्याला बाजाराला गेला, सट्ट्यावर पैसे लावले आणि तसाच जर वापस आला तर त्यांना बाजाराला गेला असं म्हणता येणार नाही. तसं देवाने भजनासाठी आणि ब्रह्मज्ञानासाठी देह दिला आणि ते जर न करता आपण रिकामं करीत असाल तर आपल्याला वर्तमान काळाचं ज्ञान नाही आणि मेल्यानंतर कुठं जायचं याचंही ज्ञान नाही. संताचं तसं नाही महाराज. मागे बहुता जन्मी हेची करीत आलो आम्ही, भवतापश्रमी दुःखे पिडिले निवोत्या. भूतकाळाचं त्यांना अगदी यथार्थ असं ज्ञान आहे आणि वर्तमान काळाचं सुद्धा ज्ञान.